Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
ही भयावह दृश्य आहेत छत्रपती संभाजीनगर शहरातली. सध्या निवडणुकांचा माहोल आहे. मत मागण्यासाठी नेते मंडळी दारोदारी जात आहेत. मात्र छत्रपती संभाजीनगरमधील नागरिकांना पाण्यासाठी आठवडाभर ताटकळत बसावं लागतंय. हे ऐकून तुम्हाला नक्कीच धक्का बसेल. ही भीषण परिस्थिती तब्बल 30 वर्षांपासून अशीच आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये तुम्ही फेरफटका मारल्यास पाण्याचे टँकर, घराच्या बाहेर मोठमोठाले ड्रम्स आणि घरातले सगळेच जण पाणी आणण्यासाठी जीवाचं रान करताना तुम्हाला दिसून येतील. मराठवाड्याला पाण्याची टंचाई काही नवीन नाही. मात्र छत्रपती संभाजीनगरात एका आठवड्यानंतर नागरिकांना पाणी मिळतं आणि नंतर हे पाणी जपून ठेवण्यासाठी त्यांना तारेवरची कसरत करावी लागते. मराठवाड्याच्या महत्त्वाच्या शहरात ही भयंकर परिस्थिती असेल तर ग्रामीण भागातील लोकांचे काय हाल होत असतील हे विचाराच्या पलीकडचं आहे.
नाही, इकडं नळच नाही आहे, पाण्याची पाईपलाईनच नाही आहे, नळच नाही आहे. त्याच्यामुळे टँकरचं पाणी येतं, तेही आठवड्यातून दोनदा पाणी येतं आणि त्याच एक दोन ड्रमामध्ये आम्हाला पाणी ॲडजस्ट करून घ्यावं लागतं. घरामध्ये पिण्याच्या पाण्यापासून तर वापरायच्या पाण्यापर्यंत खूप टंचाई आहे. नळच नाही आहे, घरात नाही आहे आणि इथं जयभावनगरला पूर्ण नळ नाही येतं.
2006 पासून संभाजीनगरला नियमित पाणीपुरवठा मिळावा यासाठी शहरात पाईपलाईन टाकण्याच्या कामाला सुरुवात झाली. मात्र अनेक ठिकाणी या कामाला गतीच मिळाली नाहीये. पक्ष बदलून दुसऱ्या पक्षात ज्या गतीने इथली नेते मंडळी जात आहेत त्या गतीने या लोकप्रतिनिधींना येथील पाण्याचा प्रश्न मात्र सोडवता आलेला नाही. घरातल्या वयोवृद्ध मंडळींनाही पाण्यासाठी या वयात खस्ता खाव्या लागतात.
पाणी 3 महिन्याचे एकदा 1100 रुपये भरावं लागते. 3 महिने 2 दिवसाला तिसऱ्या त्याला ते टँकर येतं. त्या टँकरनं पाणी आलं समजा की मग आम्हा दोघांना भरावं लागतं. आता हिचे बी तब्येत बरोबर नसल्यामुळं ती दर्जात उभी राहते. मी त्या रोडपासून सनी इथपर्यंत आणून सनी मग ही कमीत कमी इथं पाणी घेऊन सनी ड्रममध्ये टाकते, पुन्हा हंडा घेऊन मला वापस जावं लागतो. असे एका ड्रममध्ये कसे केले तर 18 ते 20 हंडी आणावं लागतात, त्याच्याशिवाय पर्यायच नाही. आणि पाणी काय 1-2 रोज जास्त नाही आलं, हे पाणी प्यायचं जपूनच वापरावं लागतं, त्याच्याशिवाय मार्गच नाही.
चालता नाही येत, चालता नाही येत मला गुडघ्याना, पायाना, कमराना. हां, हंडा घेऊन येता येत नाही.
2006ला सुरुवात झालेल्या पाईपलाईनच्या कामाची त्यावेळची किंमत जवळपास 400 करोड रुपये होती. आता तीच किंमत 2700 कोटींच्या घरात जाऊन पोचली, पण कामाची परिस्थिती जैसे थेच आहे.
असं पण होतं कधी कधी 6 दिवस, सहाव्या दिवशी, सातव्या दिवशी पण टँकर नाही आलं, काही प्रॉब्लेम आला ना पाईपलाईनचा, कशाचा प्रॉब्लेम आला, तर त्याच्यामुळं टँकर येत नाही आणि त्यामुळं आम्हाला पाणी भेटत नाही. मग आम्ही विकत जारवरचं पाणी आणून पितो विकत.
जार कितीला भेटतो तुम्हाला?
20 रुपयाला.
ते तुम्हाला आणावं लागतं.
आणि हो, आणावं लागतं. त्याच्यासाठी ॲडव्हान्स पण ठेवावं लागतं, 100 रुपये ॲडव्हान्स ठेवावं लागते. आणि तिथंही लवकर नंबर येत नाही, तर अर्धा तास, एक तास, किती खूपच गर्दी असली तर एक एक तास पण नंबरला थांबावं लागतं आम्हाला.
पाण्याच्या कमतरतेमुळे टँकर माफियांची संख्या वाढली. अव्वाच्या सव्वा किमती सांगून पाण्याचे टँकर लोकांना पुरवले जात आहेत. इथले लोकप्रतिनिधीही पाण्याचा प्रश्न सोडवण्यापेक्षा एकमेकांवर टीका करण्यापलीकडे काही करत नाहीयेत.
नहीं, ये बात सही है, क्योंकि पिछले सरकार जो वही Uddhav Thackeray की सरकार ने ये योजना को रोक दिया था. एक्चुअली देवेंद्र फडणवीस साहब जब मुख्यमंत्री थे तब उन्होंने 1800 करोड़ रुपए महानगर पालिका को देने का ऑलरेडी प्रोसीजर चालू हो गई थी. बट जैसी ही सरकार बदली और Uddhav Thackeray मुख्यमंत्री बने तो ये योजना को ठप कर दिया गया. बट फिर से जैसे देवेंद्र जी फिर उप मुख्यमंत्री बने और हमारी सरकार आई तो हमने इसको रिवाइव किया. 1800 करोड़ रुपए सरकार की ओर से दिया और 1000 करोड़ का जो अमृत योजना है दिल्ली की, वो भी हमने लाई.
संभाजी शहर में पानी का मसला छूट जाता था. जैसे कि हमने समांतर जलवाहिनी मैंने लेके आया था केंद्र सरकार की ओर से, कांग्रेस सरकार की ओर से लेके आया था. लेकिन जब काम शुरू हो गया तो और वो भी स्कीम जो है पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप में थी, उसमें सिर्फ 792 करोड़ रुपए लगने वाले थे. लेकिन कुछ दुष्टों ने वो जानबूझ के वो योजना फेल कर दी और जानबूझ कट करना पड़ा, स्टॉप करना पड़ा. लेकिन स्टॉप करने के बाद में फिर जानबूझ के बीजेपी वालों ने फिर मुख्यमंत्री जब थे देवेंद्र फडणवीस, उनके माध्यम से बनाया और उनके माध्यम से बना के भेजा. वो 1600 करोड़ की हुई. मतलब 792 की दर है और वो की दर है. 792 में तो एक पैसा भी लगता नहीं था, पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप में थी एक. दूसरी फिर ये 1600 करोड़ के आए तो इन्होंने कुछ नहीं किया. इनका सरकार चले गए, माननीय मुख्यमंत्री उद्धव जी ठाकरे साहब इन्होंने ये किया और उन्होंने 1600-1700 करोड़ की योजना बनाई.
संभाजीनगरला 45 किलोमीटर लांबवर असलेल्या जायकवाडी धरणातून पाणी पुरवठा होतो, पण तिथपर्यंत पाईपलाईनच्या कामाला लागलेल्या शुक्लकाष्टामुळे नागरिकांचे पाण्यामुळे हाल होत आहेत. पाणी पुरवठ्याच्या फायली धूळ खात पडल्यात आणि प्रशासन ढिम्म आहे.
जायकवाड़ी धरण से हम पानी उठाते हैं और तकरीबन 40 किलोमीटर का वो पाइपलाइन से दूर से हम पानी लेके आते हैं. पानी की कोई कमतरता नहीं है. जो पानी की कैपेसिटी जो है पिछले 30 साल के पहले वो का योजना पूरा हुआ था, उसके बाद कोई भी योजना अमल में नहीं लेके आए थे और इसके पहले जो समांतर करके योजना लेके आए थे वो कुछ कारण वस्तु वो रद्द किया गया है और अभी फ़िलहाल जो देश के सबसे बड़ी पानी पुरवठा योजना का काम प्रगति पथ पे है.
नल से जल या योजना ऐकायला तरी छान वाटत असतील, मात्र छत्रपती संभाजीनगरातील नळांमधून पाणी यायची वाट पाहायला येथील नागरिकांना अजून किती काळ लागणार आहे हे त्यांनाही माहीत नाही. निवडणुकीच्या तोंडावर आश्वासनं सर्वच राजकीय पक्षांकडून दिली जातील, मात्र संभाजीनगरच्या नागरिकांच्या खऱ्या आयुष्यातील पाण्याची ही रडरड कधी थांबेल यावर कोणाकडेही उत्तर नाही. छत्रपती संभाजीनगरहून कॅमेरामन मंगेश आमरेसह सौरभ वक्तानिया, Mumbai Tak.